मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भानं या ठिकाणी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सुमारे 11,000 महिलांना नव्यानं लाभ देण्यात आला. एकूण 63,000 महिला कोरेगाव तालुक्यातल्या लाभार्थी ठरल्या. ज्या वेळेला मी सर्वे केला होता त्यावेळेला 70,000 महिला याच्या लाभार्थी होणं अभिप्रेत होतं. एकूण 70,000 लाभार्थी या मतदारसंघामध्ये किंवा या कोरेगाव तालुक्यामध्ये आहेत. त्यातल्या 63,000 महिलांनी लाभ घेतला. पहिल्या टप्प्यात 50,000 घेतला, आता पुढच्या टप्प्यात 63,000नी घेतलाय. आता राहिलेल्या 7,000 महिलांना लाभ देण्यासाठी आम्हाला प्रामाणिक प्रयत्न करावे लागतात. परंतु आमचे विरोधक सातत्यानं चुकीचा प्रचार करून या महिलांना, गोरगरीब महिलांना या लाभापासून वंचित ठेवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. त्याच्यामध्ये ही योजना चालणार नाही, 2च महिन्यासाठी आहे, आमदारच खोटं बोलतायत, मुख्यमंत्री खोटे आहेत, सरकार खोटं आहे. स्वतःच्या कुटुंबाला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते लाभ घेताना दिसत आहेत, परंतु गोरगरीब जनतेची मतं आपल्यापासून जाऊ नये म्हणून आज अत्यंत खालच्या पातळीवरचं मताचं राजकारण करण्यासाठी गोरगरीब जनतेला या लाभापासून वंचित ठेवत आहेत. आम्ही कुठलंही राजकारण न करता येईल त्या महिलांनी ज्यांनी ॲप्लिकेशन केलं त्यांना याचा लाभ दिलेला आहे. त्यामध्ये आम्ही पाहिलं नाही ते आमच्या पार्टीचे की पुढच्या पार्टीचे, सगळ्यांना लाभ देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि आजची बैठक जी आहे ती माझ्या अध्यक्षतेखाली अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार साहेब सुनीलजी कोडे, BDO madam, आमच्या CO नगरपंचायतीच्या CO आणि सर्वच अंगणवाडी सेविकांचे प्रतिनिधी, ICDSचे इंगवले साहेब, या तालुक्याचे सगळे प्रतिनिधी त्या ठिकाणी हजर होते आणि त्यांच्या माध्यमातून ही खूप चांगल्या पद्धतीनं ही बैठक पार पडली आणि अजून 7,000 लोकांपर्यंत पोहोचण्याचा आणि त्यांच्या मनातून आमच्या विरोधकांनी केलेले संभ्रम दूर करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो.
आता जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ह्याच्यामध्ये साधारणतः 70,000चं टार्गेट आपल्या तालुक्याचं आहे का मतदारसंघाचं आहे?
तालुक्याचं 70,000चं टार्गेट,
आणि ऑल ओव्हर मतदारसंघ, कोरेगाव विधानसभा मतदारसंघ
साधारणतः त्याचं टार्गेट 1 लाखाचं टार्गेट आहे, 1,10,000चं टार्गेट आहे.
आता तालुक्यातली परिस्थिती बघितलं तर 8,000 ते 7 ते 8,000 महिला सध्या वंचित आहेत.
वंचित आहे.
तुम्ही असा विरोधकांवर आरोप करताय की विरोधकांमुळं असं आहे परिस्थिती. नेमकं काय परिस्थिती आहे?
निश्चित आमचे विरोधक स्वतः घेतात लाभ आणि गोरगरीब महिलांना जाऊन सांगतात ही फसवी आहे, चुकीची आहे आणि हीन पातळीवरचं राजकारण करतायत. आणि त्याचा परिणाम काय होतं की त्या महिलांचा विश्वास नव्हता, पण आत्ता मी 11,000 महिलांनी ज्यांच्याशी आम्ही संपर्क साधला, त्यांनी ॲप्लिकेशन केलं आणि आता त्यांना लाभ मिळाला. राहिलेल्या 7,000 महिलांपर्यंत माझं प्रशासन आणि आमचे सगळे कार्यकर्ते पोहोचतील आणि त्यांनाही या ठिकाणी लाभ देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील.
साहेब, पण विरोधक सातत्यानं बोलत आहेत की ही योजना 2 महिने टिकेल किंवा इलेक्शनपुरती ही योजना आहे किंवा विधानसभा निवडणुका झाल्यानंतर मध्य प्रदेश सरकारनं पण अशी योजना बंद केली असं कळतंय. आपल्या काय नेमकं या बाबतीत काय सांगता येईल आपल्याला?
हे विरोधक भ्रम पसरवत आहेत. तुम्ही पाहिलं असेल, ज्या वेळेला मी एक गोष्ट बोलल्यानंतर स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब स्वतः म्हणाले, आमचं सरकार आल्यानंतर सुद्धा ही योजना आम्ही चालू ठेवू. म्हणजे ही योजना चालू ठेवणं शक्य आहे का? तर शक्य आहे. जे लोक म्हणत होते ही योजना चालूच शकत नाही, ते लोक अशा पद्धतीची वक्तव्य करतायत, पण त्यांच्यावरती ती वेळच येणार नाही. ही योजना चालू केल्यामुळं पूर्ण ताकदीनं महिला वर्ग, सामान्य लोक आज सरकारबरोबर प्रामाणिक आहे आणि आज सरकारनं जी कामं केलेली आहेत त्याच्यामध्ये पूर्ण बहुमतानं महायुतीचं सरकार या ठिकाणी येणार आहे.
तर साहेब, आजची राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता ही योजना म्हणजे भविष्यामध्ये किंवा आजच्या परिस्थितीला कशी वाटते? म्हणजे आर्थिक परिस्थिती खालावेल किंवा ज्या शासनाच्या विविध विकास कामं असतील किंवा योजना असतील त्याच्यावर परिणाम होईल या योजनेमुळे?
काही होणार नाही. काही गोष्टी तुम्ही समजावून घेतल्या पाहिजेत. एखाद्या कामावरती निकृष्ट दर्जाचं काम केलं आणि सातत्यानं पैसे टाकत बसला तर या ठिकाणी हे पैसे वाया जातात. मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं उदाहरण घ्या. मुंबई महानगरपालिकेमध्ये दरवर्षी हजारो कोटी रुपये हे फक्त रस्ते दुरुस्तीसाठी केले जायचे, खड्डे बुजवण्यासाठी घेतले जायचे. आज आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं निर्णय घेतला, देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्या सगळ्यांनी निर्णय घेतला आणि मुंबईचे सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण करायचा निर्णय घेतला. आता एकदा कॉन्क्रिटीकरण झालं की पुन्हा भविष्यामध्ये पैशाची गरजच लागणार नाहीये. मग जो पैसा शिल्लक राहतोय तो पैसा कुणाला द्यायचा? हा पैसा गोरगरिबांनाच पोचला पाहिजे.
ही अत्यंत सुंदर योजना आहे. जर तुम्ही भ्रष्टाचार बंद केला शासकीय योजनातला, तर जो पैसा शिल्लक राहतो तो पैसा सामान्य माणसाला देऊ शकतो, पण त्याच्यामध्ये प्रामाणिकता पाहिजे आणि ती प्रामाणिकता या सरकारमध्ये आहे. आज कोरेगाव मतदारसंघ बघा, संपूर्ण कॉन्क्रिटीकरण चाललंय. येत्या 2 वर्षामध्ये कुठलाही रस्ता करायची वेळ येणार नाही. मग जे पैसे PWDचे येत आहेत, आमच्या नगरपंचायतीचे येत आहेत, हे पैसे कल्याणकारी योजनांना आम्ही सुद्धा राबवू शकतो. अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे तुम्ही प्रामाणिक असाल तर खूप चांगल्या गोष्टी करू शकता. हे उदाहरण आपल्या कोरेगावचंच आहे.
साहेब, पण आता जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ही आगामी विधानसभेच्या दृष्टीने महायुतीच्या जमेची बाजू ठरली असं वाटतंय का आपल्याला?
100% आज आम्हाला ही जमेची बाजू एकच आहे, पुण्य कमवणे. गोरगरिबाचं घर हे चांगल्या पद्धतीनं चाललं पाहिजे. गोरगरीब महिला या सुखी आणि समाधानी राहिल्या पाहिजे. हा एक उद्देश हे राज्याचं सरकार बदलताना प्रत्येक आमदाराच्या मनात होता आणि तो उद्देश आज सफल होताना दिसतोय. तर सगळे आनंदी आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त जनता आनंदी आहे. का तर आज त्यांची फार मोठी भ्रांत, जे टेन्शन असतं ते संपलेलं आहे, बाजूला गेलेलं आहे.
साहेब, संजय गांधी निराधार योजनेचंही मानधन 1500 रुपयेचं आहे, 1500 रुपये मिळतं. आता सर्वसामान्य महिलांनाही मानधन म्हणजे मुख्य लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून हे पैसे मिळणार आहेत. मग ही रक्कम वाढवण्याबाबत आपण महायुती सरकारच्या माध्यमातून काही प्रयत्न करणार आहात का? कारण विधवा महिला, अपंग वगैरे निराश्रित यांना गरजेची गोष्ट आहे ती, त्यासाठी.
संजय गांधी निराधार योजनेचे सगळे निर्णय केंद्र सरकार घेते. आम्ही निश्चित या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वाढवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. पूर्वी काँग्रेसच्या काळात 500 रुपये होते, मोदी सरकारने 1000 रुपये वाढवून ते 1500 केले. निश्चित त्या ठिकाणी वाढ करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. धन्यवाद.